नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की RTE 25% जे RTE admission आहे, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, त्या संदर्भात प्रवेशाकरता लागणारे जे आवश्यक कागदपत्र आहे त्याच्या संदर्भात. आता या ठिकाणी पण RTE 25% online प्रवेशाकरता लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीचे असावेत. म्हणजे ज्या काही तारखेला आपण साधारणतः 13 तारखेला जे ॲडमिशन सुरू होणार आहेत, तर त्याच्या अगोदर जे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. त्यानंतरची कागदपत्रे या ठिकाणी स्वीकारले याची नोंद घ्यावी. आता त्याच्यात मेन कागदपत्र काय, तर बालकाचा आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे RTE प्रवेशपात्र सर्व बालकांकरता आवश्यक आहेत. आता कागदपत्रांचा तपशील काय आहे आणि वैध कागदपत्रांची सूची पाहूयात. वंचित गटातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो. जात संवर्गातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास OBC आणि विशेष मागास बालके म्हणजेच SBC हे जात संवर्गातील आले. त्यानंतर दिव्यांग बालके, HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालकं, त्यानंतर कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्हीचं जर निधन झालं असेल असे बालक आणि अनाथ बालके. हा वंचित गटातील बालकांमधील खालील प्रवर्गांचा समावेश होतो. त्याच्यानंतर वंचित जात प्रवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे किंवा बालकाचे. आता त्यामध्ये काय आहे, तर उत्पन्नाचे दाखलेच त्यांना आवश्यकता नाही. तसंच तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र, पालकांचा म्हणजेच वडिलांचा किंवा बालकाचा जातीचा दाखला आवश्यक आहे. परराज्यातील जर कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचे प्रमाणपत्र असेल तर या ठिकाणी ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. दोन, दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा. आता जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अनुसूचित जिल्हा शासकीय रुग्ण यांचे 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर HIV बाधित किंवा प्रभावित असल्यास आवश्यक कागदपत्र, जिल्हा शल्य चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचं प्रमाणपत्र असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्हीचे निधन झाले असेल, जसं 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2022 या कालावधीत कोविड प्रादुर्भाव झाले असेल अशा बालकाच्या प्रवेशाकरता आवश्यक कागदपत्र. आता वंचित गटातील कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक एक किंवा दोन्हींचं निधन 1 एप्रिल 20 ते 31 मार्च 22 या कालावधीत झालं असेल अशा प्रवर्गातील बालकांचा समावेश करण्यात आला आहे. सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केले संबंधित पालकाचे मृत्यू प्रमाणपत्र. त्यानंतर कोविड-19मुळे मृत्यू झाल्याने रुग्णालयाचे वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजेच medical certification of course cause of death, form number 4C, rule number 7. सदर मृत्यू कोविड-19शी संबंधित असल्याचे प्रमाणन हे शासकीय व पालिका, शासकीय पालिका, महानगरपालिका रुग्णालय अथवा ICMR नोंदणीकृत खाजगी रुग्णालय, प्रयोगशाळा यांचा अहवाल. त्यानंतर अनाथ बालके. त्यामुळे आवश्यक कागदपत्र काय? अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची, बालसुधारगृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात यावीत. जर बालक अनाथालयात राहत असेल तर जे बालक त्यांचा पालक सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे, उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्न दाखला, हे या ठिकाणी विचारात नाही घ्यायचे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असले वार्षिक उत्पन्नाचा दाखला, तहसीलदार अर्ज दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, सॅलरी स्लिप, कंपनीचे किंवा एम्प्लॉयरचा दाखला, आर्थिक वर्ष जे काय असेल सध्या त्यामधलं अखेरचं 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेले उत्पन्न दाखला हा परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर घटस्फोटित महिला पालक असलेले आवश्यक न्यायालयाचा निर्णय. त्यानंतर घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, वंचित गटातील असल्यास बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिला. आता याच्या बाबतीत काय काय आहे तर घटस्फोटाचं प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास त्याचा पुरावा, घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा बालकाचा आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. विधवा महिलेच्या बाबतीत पतीचे मृत्यूपत्र, विधवा महिलेच्या बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटातील असल्या बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचं जातीचं प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला. आता आधार कार्ड वंचित आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक. RT 25% प्रवेश प्रक्रियेवर विद्यार्थी पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार नंबर क्रमांक मिळवण्याकरता केलेल्या अर्जाची पावती घेणं अनिवार्य केले आहे. परंतु काही कारणामुळे बालक पालक यांचे आधार कार्ड सादर करू शकले अशा प्रकरणात बालकाचे किंवा पालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तसेच सदर कार्ड हे तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून 90 दिवसाच्या आत शाळेकडं या ठिकाणी जमा करणं आवश्यक आहे. तसेच शाळेने बालकाच्या आधार कार्डची पडताळणी करून प्रवेश अंतिम करण्यात यावं. सदर बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधी पूर्तता न झाल्यास RT 25% जो अंतर्गत जो प्रवेश आहे तो रद्द करण्यात याची पालकांनी नोंद घ्यावी.
आता जन्मतारखेचा पुरावा याच्या बाबतीत वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक आहे. ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा दाखला, रुग्णालयात ANM रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आईवडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन. त्यानंतर रहिवासाचा वास्तव्य दाखला वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक आहे. त्यासाठी काय तर रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वाहन चालवण्याचे परिणाम, वीज किंवा टेलिफोन बिल देयक, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतंही एक पाहिजे. हे कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तरच भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरता भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणीकृत असावा व भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणीकृत असावा आणि भाडेकरार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. हा निवासी पुरावा म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये RTE प्रवेश जे आहे, RTE प्रवेश जो प्रवेशाकरता जे काही लागणारी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारी जे काही कागदपत्रे होती आणि त्यांचा तपशील आणि वैध कागदपत्र कोणती त्याच्या संदर्भात या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला जर या RTE 25% online प्रवेश प्रक्रियेसंदर्भात कोणताही व्हिडिओची जर माहिती आवश्यक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.